या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, पण त्या पूर्ण केल्या माझ्या नवऱ्याने आणि
त्यांनी ना
एक दिवसांवर ढकलताय तुम्ही.
असला तर नका येऊ. मला आता लोकांना काय काय लोकांना असं वाटतं की हा पाठीच राहावा, पण नाही, आईचा हात आहे तोपर्यंत पोरगा पुढेच जाणार.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, 3-4 दिवस व्लॉग शूट नाही केला कारण की मी बिझी होतो. आणि गेल्या 28 तारखेला आपल्या शॉपचं ओपनिंग झालं. तुम्ही आलात आपल्या शॉपच्या ओपनिंगला, खूप प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि वेदांतचा बर्थडे सुद्धा झाला 25 तारखेला. बर्थडे झाल्याच्या नंतर वेदांतने अजून गिफ्ट पण नाही खोललं, एवढं बिझी होतो आम्ही. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आपल्या शॉपच्या ओपनिंगचा, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे.
मित्रांनो, आपण थोडस पुढे जाऊया आणि जाणून घेऊया एकदंत अमृततुल्य चहाचा आजचा उद्घाटन सोहळा. या ठिकाणी आहे आमची आई. आई, काय म्हणशील?
ए बाबा, मी माईक मध्ये नाही बोलणार हो. तुलाच बोलायचंय, काय बोलायचंय?
नाही, पण तू सांग, काय सांगशील, आज कसं वाटतंय? आनंद?
आज मला एकदम छान वाटतंय. माझा मुलगा StrongSanjog, Amol भाऊ या म्हणजे लय दोघांनी मी काही जास्त तर बोलत नाही, मला थोडं रडायला येतो.
रडायचं नाही आई, रडायचं आज
नाही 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 नाही, भरपूर माझ्या पोरांनी केलं म्हणून मला आता लोकांना काय काय लोकांना असं वाटतं की हा पाठीच राहावा, पण नाही, आईचा हात आहे तोपर्यंत पोरगा पुढेच जाणार.
आमची आई लाखात एक, जबरदस्त. थोडस पुढे जाईल आणि या ठिकाणी आमची वहिनी लपते, तुम्ही पाहू शकता. कुठे आहे, कुठे आहे, कुठे? इथे आहे, इथे आहे वहिनी. आज एकदंत अमृततुल्य चहाचा उद्घाटन सोहळा आहे, आनंद म्हणून काय सांगशील?
आनंद म्हणून म्हणजे माझ्या लाईफमध्ये आतापर्यंत जे जे क्षण आलेत ते खूप एन्जॉय केलेत मी. मला वाटलं पण नव्हतं या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, पण त्या पूर्ण केल्या माझ्या नवऱ्याने आणि त्यांनी ना आमचा सगळ्यांचा त्यांना खूप सपोर्ट आहे आणि आमच्याबरोबर आमची मेन म्हणजे फॅमिली मेंबर, एवढेच मी बोलते.
आपण आज पाहू शकता, डोळे भरून आले, हे आनंदाचं क्षण असतं.
अमोल भाऊ इथे.
आणि खरंच आमचा स्ट्रॉंग खरंच स्ट्रॉंग होत चाललेला आहे आणि प्रगतीच्या दिशेने.
आणि अजून स्ट्रॉंग होत जाणार आहे.
भाई, आपण ऐकतो की एक मराठी माणूस मराठी माणसाला पाठी खेचतो, पण एक हा जो मराठी माणूस आहे याने आपला हात पकडून आपल्याला पुढे जायला शिकवतोय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्या अर्थी माझा हात पकडून हा पुढे चालायला शिकवतोय, त्या अर्थी माझी फॅमिली सुद्धा ह्याच्याबरोबर चाललेली आहे.
क्या बात है, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
तर अमोल भाऊ, तुझे खूप खूप धन्यवाद.
खरंच मी आल्यापासून पाहतोय ह्या दोघांची जोडी या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, या ठिकाणी अमोल दादा आहेत. खरंच खूप छान वाटलं आणि त्यांना पाहून तुम्ही पाहू शकता जो त्यांच्या चेहऱ्यावरती जो हास्य आहे, ही खुशी आहे आजचा एकदंत अमृततुल्य चहाचा उद्घाटन सोहळा म्हणून. आता आपण जाणून घेऊया अमोल दादा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. भाऊ ये लवकर इथे. आपला आदित्य भाऊ आहे आणि खूप लेट झाला आदित्य भाऊला यायला, कारण थोडा लांब राहतो तो. आणि आदित्य भाऊ आपला आलेला आहे. आदित्य भाऊ खूप खूप धन्यवाद आणि हा आमच्या बरोबर राहणार आहे. धन्यवाद आदित्य भाऊ.
तर आपण जाणून घेऊया सर्वप्रथम अमोल दादा, आजचा उद्घाटन सोहळा, आलेले मान्यवर, कलाकार मंडळी आणि चहा, काय सांगाल?
हॅलो. नाही, मला खूप आनंद वाटला, सगळे एकत्र आला आणि चांगल्या गोष्टी, ओपनिंग पण छान झाली आणि तुम्ही जे चहाची कौतुक केले ते आम्हाला एकदम खूप आनंद वाटला आणि खरोखर धन्यवाद. बस.
खरंच कोणाला माहित असेल की नाही माहिती नाही, जे माझे फ्रेंड आहे त्यांना माहिती आहे की मी चाय लवर आहे. मुंबईमध्ये अशी कोणती जागा नाही जिथे हा व्हायरल भाई गेला नाही चाय पियाला. ठीक आहे, आपण चहा पियालोय.
सुजल बोलेल, सुजल बोलेल.
आता आपण जाणून घेऊया स्ट्रॉंग संजोग फॅमिलीतले लाडके आमचे सुजल. सुजल, काय सांगशील आजचा उद्घाटन सोहळा कसं वाटतंय तुला?
सर्वात पहिला बोलायचं तर मला खूप छान वाटतंय, कारण की माझा मामा खूप प्रगतीच्या दिशेने खूप पुढे चाललेला आहे. मला खूप आनंद आहे. तर मी खूप लकी समजतो की मला माझा संजय मामासारखा मामा भेटलाय. असं सर्वांना भेटू दे आणि आपण तुझ्यासोबत कायम आहे बाई, 100%.
या फॅमिलीचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. एकमेकांविषयी एवढं प्रेम आहे. फायनली ज्या क्षणाची आम्ही वाट पाहत होतो, पाहू शकता त्या ठिकाणी आमची ताई पावसाचं म्हणतात ना, पावसातून वाट काढत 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 पुढे आलेली आहे. ताई, आजचा उद्घाटन सोहळा आणि काय सांगशील?
माझ्या भावाची जेवढी पण स्वप्न होती ना तेवढी त्यांनी सगळे पूर्ण केलेले आहे. मेन म्हणजे त्याला आईचा आशीर्वाद आहे आणि मेन म्हणजे प्रतिभासारखी त्याला बायको भेटली है ना.
क्या बात आहे.
तुला काय बोलायचं बोल.
नाही, ती बोलली, तुलाच बोलायचंय ताई, तुलाच बोलायचं आज.
लगेच एक दिवसानं ढकलतायत लगेच.
हा, ढकलायचं नसतं.
तर म्हणजे आम्ही असं स्वप्न पण नव्हतं विचार केला की तो इथपर्यंत येईल म्हणून. आणि मी तर हेच बोलेल की आयुष्यामध्ये किती तुला येऊन संजोग संकट, तू अजिबात डगमगू नकोस. मी, माझे मिस्टर, आई वडील, प्रतिभा, आमचा पूर्ण तुला सपोर्ट आहे. आई, तुला काय बोलायचं बोल.
बोलली आहे. आणि या फॅमिलीसाठी एक छोटीशी शायरी माझ्याकडून.
अरे.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और बिना कुछ करे जय जयकार नहीं होती.
2 नंबर मुलगी आणि आणि आई शिल्पा नाही बोलतील की काय नाही आलं.
हिच्या मुलीच्या कौतुक चालू झाला. आई पण नाही.
बोलायचं बोलायचं बोललाच पाहिजे.
आम्ही त्यांना सांगितलं होतं की या म्हणून, पण पावसामुळे त्यांना यायला नाही भेटलं.
नाही भेटलं, बरोबर. वातावरण
पाऊस पण भरपूर आहे. मी बोलली, बाई, मी रागबीग काय धरणार नाही, पाऊस नसला तर या, पाऊस असला तर नका येऊ. चला.
खरंच मम्मीने, मी स्वतः मुंबईवरून आलोय, खरंच खूप पाऊस चालू आहे, पण म्हणतात ना वाट काढत परमेश्वर कसं तरी येतोच.
चला ओके.
प्रेम आहे, मी आलोच, भले एक तास उशीर का नाही, पण येणार तर येणार.
यायचं तर कसं पण रस्ता देतो.
म्हणजे राडा झालाच पाहिजे.
मराठी गाणं लाव.
गाणं वाजव.
आणि तुम्ही पण नक्की विजिट द्या आपल्या शॉपवरती. एकदा प्याल तर परत याल. तिथे आम्ही ज्यूस पण ठेवणार आहे, म्हणजे शेक्स ठेवणार आहे, मँगो शेक, ॲपल शेक, आंबावाला.
आंबावाला.
Okay, mango mango.
आता त्याला दूधवाला डोसा आवडतो आणि मला ते मँगोवाला ज्यूस आवडतो.
ओके. वेदांची थोडी तब्येत थोडीशी डाऊन आहे म्हणून त्याला काल स्कूलला पाठवला नाही आणि आज पण कदाचित नाही पाठवणार स्कूलला. तर चला मित्रांनो, मी डाईट म्हणजे थोडंसं खाऊन घेतो आणि नंतर जातो वसईला आपल्या एका कामासाठी. लवकरच तुम्हाला ते काम कळणार आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.